आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मात्र आई हे पवित्र नातं मानलं जातं, परंतु आईच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील तुंगी या गावातून समोर आली आहे. ते म्हणजे आईने स्वतःच्या आपल्या मुलाच्या मदतीने मुलाला संपवल्याची धक्कादायक घटना काल समोर आली आहे. ते म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सखोल चौकशीनंतर आई आणि मुलावर कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून दोघांनाही ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन जाधव या तरुणाने औसा पोलीस ठाण्यात भावाने आपलं आयुष्य संपवलं याबाबत माहिती दिली होती. माझा भाऊ योगेशने शेतातील पत्र्याच्या शेडला लटकून आपलं आयुष्य संपवलं असं त्याने म्हटलं होतं. त्यामुळे पोलिसांना योगेशच्या आकस्मिक मृत्यूसंदर्भी नोंद देखील केली. पण पुढे पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यावेळी चौकशी करताना त्यांना संशयास्पद गोष्टी जाणवल्या. त्यावर पोलिसांनी तपासाचं सूत्र आणखी फिरवलं आणि सत्य मात्र वेगळंच समोर आलं. योगेश सतत दारू प्यायचा, घरामध्ये भांडणं करायचा. त्यामुळे आईने आणि भावाने त्याला संपवण्याचा निर्णय घेतला. तसेच दोघांनी मिळून त्याला बेदम मारहाण केली. नंतर ही हत्या नसून आत्महत्या आहे हे भासवण्यासाठी दोघांनी बनाव रचला. आधी त्यांनी शेतात फाशी घेताना वापरली जाणारी दोरी लटकवली आणि योगेशला तिथे नेऊन गळफास दिल्यासारखे भासवले. पोलिसांनी आता आई आणि भावाला देखील ताब्यात घेतलं आहे.